उदगीर लातूर रोडवर लोहारा येथे दुचाकी व कारची समोरासमोर धडक, दोघेजण जागीच ठार. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये आजची अत्यंत खळबळजनक दुःखद बातमी. विशाल भिवा निलेवाड या युवकाचा 18 एप्रिल रोजी लग्न होतं. उदगीर तालुक्यातील लोहारा येथे दुचाकी व कारचा भीषण अपघात होऊन दोघेजण जागीच ठार झाल्याची घटना 10 एप्रिल रोजी बुधवारी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान घडली. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की विशाल भिवा निलेवाड वय 22 वर्षे व आकाश धोंडीबा निलेवाड वय 23 वर्ष, दोघेही राहणार अनुपवाडी, तालुका उदगीर हे लग्नपत्रिका देण्यासाठी त्यांच्या दुचाकीवरून उदगीर येथून करडखेल येथे जात असताना लातूरहून उदगीरकडे येणारी MH 12 ANE 9163 या क्रमांकाच्या कार चालकाने दुचाकीला लोहारा दूध डेअरीजवळ उदगीर लातूर रोडवर जोराची धडक दिली. या अपघातात विशाल भिवा निलेवाड, आकाश धोंडीबा निलेवाड हे दोघे युवक जागीच ठार झाले. या घटनेची माहिती मिळताच उदगीर ग्रामीण पोलिसांना मिळताच पोलीस उपनिरीक्षक Devkate, police head constable Padile, Nagargoje police Naik Nana Shinde यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व दोन्ही मृतदेहांना रुग्णवाहिकेतून उदगीर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी दोघा युवकांची तपासणी केली व मृत घोषित केले. मयत विशाल भिवा निलेवाड यांचा 18 एप्रिल रोजी लग्न होते. लग्नाच्या अगोदर त्यांच्यावर काळाने घातला घावा. या घटनेमुळे उदगीर तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अपघातात ठार झालेले दोघेही सख्खे चुलत भाऊ होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.